manojjarangepatil हे लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहेत. मुंबई मराठा मोर्चा समन्वयकांनी पुढारी न्यूजला ही माहिती दिली आहे. मुंबईत आल्यावर काही मोजक्या लोकांसह मनोज जरांगे पाटील हे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जाणार आहेत. त्यांच्यासोबत असलेल्या इतर सर्व कार्यकर्त्यांना आझाद मैदानात जमण्याचं आवाहन करण्यात येणार आहे. मनोज जरांगे पाटील हे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जाणार आहेत. सध्या ganeshostav सुरू आहे आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील प्रसिद्ध असा lalbaugcha raja, या लालबागच्या राजाचं दर्शन मनोज जरांगे पाटील घेणार आहे.
त्यात अर्थात मुंबईत ganeshostav अशामध्ये jarangepatil लालबागच्या राजाचं दर्शन घेण्याची शक्यता की आपला प्रमुख समन्वयक आहेत. म्हणजे काय सांगाल, jarange मुंबईत येत आहेत, शक्यता आहे का?
नक्कीच, कारण पाटलांनी तिथून यायच्या अगोदर सांगितलेलं आहे की मुंबईत आल्यानंतर लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहेत आणि आल्यानंतर ते लालबागच्या राजाला दर्शनाला 100% जाणारच आहेत आणि तिथून मग आझाद मैदानात येणार आहेत.
वीरेनजी, अख्ख्या महाराष्ट्राचं भारतातलं आराध्य दैवत आहे lalbaugcha raja. आंदोलनाची सुरुवात दर्शन घेऊन होईल का? त्या संदर्भात तुमचं काम चालू आहे का यंत्रणेत?
बघा, गणेश उत्सवाच्या काळामध्ये आज मनोजदादा येत आहेत. लालबागचा राजा म्हणजे मुंबईमध्ये आलात आणि जर लालबागच्या राजाचं दर्शन नाही घेतलं तर तुम्हाला माहिती आहे की मग त्याचा उपयोग पण नाही. त्यामुळे लालबागच्या राजाचं दर्शन घेतलंच पाहिजे. आणि संपूर्ण मराठा बहुल एरिया आहे तो संपूर्ण, तिकडे जर दादा जाणार असेल तर, आणि हा आपला सण आहे, आंदोलन करतो असं नाहीये, पण हा सण आहे आपला, आणि सणामध्ये आणि या पवित्र काळामध्ये देवाचं दर्शन घेणं काही चुकीचं नाही.
कसं दर्शन घेतील, किती वाजता जातील, काय अंदाज आहे का आपल्यानंतर?
आता त्यांच्या पोहोचण्यावरती आहे, कारण काल जुन्नरमध्येच तुम्ही पाहिलं असेल की मुक्काम संध्याकाळी रात्री 8-9च्या दरम्यान अपेक्षित होता, पण सकाळी पहाटे 5 वाजता पोहोचलेले आहेत. त्यामुळे टायमिंगच्या बाबतीत लोक त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करतात, त्यामुळे त्यांना मुंबईमध्ये पोहोचण्यासाठी किती वेळ होतो ते आपण नक्की सांगू शकतो.
पण अशा वेळी तुमच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल की तुम्ही इथे यावं आणि तिकडचे होणारी अडचण टाळण्यासाठी त्यांनी एकट्या आणि काही प्रमुख लोकांसोबत जावं अशी अपेक्षा आहे का?
नक्कीच तसंच होणार आहे, कारण जे काय असतील बाकीचे कार्यकर्ते आता आझाद मैदानात आपण पाहताय सकाळपासून इथे येत आहेत आणि आणखी जे निघालेले आहेत ते थेट इथेच येत आहेत. बाकीचे जे मनोजदादा असतील किंवा त्यांच्यासोबतचे मोजके सहकारी असतील ते जाऊन इथेच आहेत.
पुन्हा विचारतो, मुंबईत आल्यानंतर लालबागचं दर्शन घेऊन इथे येणार का jarange?
नक्कीच.
निश्चितच jarangepatil मुंबईत येत आहेत, मात्र मुंबईत ganeshostav सुरू अशात लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन jarangepatil जे आझाद मैदानात त्यांच्या नियोजित उपोषणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. कॅमेरा सुरेश सोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.